नमस्कार. मी जेव्हा UKमधील वेल्समध्ये राहायला आले ना, तेव्हा एके संध्याकाळी माझ्या खिडकीतून मला काहीतरी अगदी जादुई दिसलं. आकाशात काळसर ढगासारखी हालचाल, पण ते ढग नव्हतेच. माझं कुतूहल वाढलं आणि मी जरा ना आसपास चौकशी केली. मला कळलं की माझ्या या प्रश्नाचं उत्तर मला अगदी माझ्या इथून 5 मिनिटावर असलेल्या पियरवर म्हणजेच घाटावर मिळेल. दुसऱ्याच दिवशी पहाटे अगदी सकाळी मी घाटावर गेले. थंडगार हवा, लाटांचा मंद आवाज आणि समुद्रावर पसरलेला फिकट धुक्याचा पडदा. आणि मग जशी पहाट उजाडली तशी असंख्य पंख एकाच वेळी उघडले. एक प्रचंड लाट जणू हवेत उसळली आणि ती भरारी घेऊन आकाशात विलीन झाली. तो क्षण, तो आवाज, ती ऊर्जा, हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा होता.
So beautiful.
तुम्ही सुद्धा अनुभवा. कमाल वाटली ना? या अनुभूती मागचे नायक आहेत हे पक्षी, ज्यांचं नाव आहे स्टारलिंग्स. आपल्या मराठीत ह्यांना काय म्हणतात हे सर्च केल्यावर मला कळलं की ह्यांना शारिक पक्षी म्हणतात. आपल्याकडे बघा साधारणतः मैना असते ना, तसेच असतात. सेम फॅमिली, जशी मांजर आणि वाघ तसंच. बरं, लांबून बघितलं तर असं वाटतं की एक छोटंसं काळसर पक्षी आहे आणि त्यावर अनेक स्पॉट्स आहेत. पण वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा त्यांच्या पंखांवर म्हणजेच फेदर्सवर सूर्यप्रकाश पडतो ना, तेव्हा त्यांचे पंख हिरवट, निळसर, जांभळट रंगाचे आपल्याला दिसतात. अगदी धूपछाव इफेक्ट असतं ना तसंच. तुमच्याकडे जर उत्तम कॅमेरा असेल ना, तर त्यात ते टिपता येईल. यातील काही समूह मायग्रेटरी बर्ड्स सुद्धा असतात. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की हे आवाजाच्या बाबतीतही फार हुशार असतात. अगदी इतर पक्ष्यांचे आवाज किंवा इतर आवाजाचेही ते नक्कल करू शकतात. सकाळीच हे पक्षी उठतात आणि जंगलात, शेतात किंवा गावातील झाडांवर जाऊन कीटक, फळं आणि बिया शोधतात. ते एकटेही फिरतात आणि गटातही. पण खरंच त्यांची जादुई कला संध्याकाळी दिसते, जेव्हा आकाशात लाखो लाखो स्टारलिंग्स एकत्र जमतात आणि हवेत नृत्य करायला लागतात. याला मर्मरेशन्स म्हणतात. हजारो पक्षी एकत्र हवेत फिरतात. कधी गोल फिरतात, कधी वर जातात, कधी खाली येतात. किती परफेक्टली कोरिओग्राफ केलेला आहे बघा. एक जरा वर झेप घेतो तर बाकीचा थवा त्याच्या मागे हलतो. एक खाली वळतो तर सगळे जणू एकाच दोरीने ओढल्यासारखे वळतात. कोणाचीही टक्कर नाही, कुठलाही गोंधळ नाही. सगळं अगदी मोजून नेमकं आणि तरीही इतकं नैसर्गिक. हे पाहताना असं वाटतं की आकाशात एखादा अदृश्य संगीतकार आहे आणि हे पक्षी त्याच्या स्वरावर नाचतायत.
ह्या मर्मरेशन्सच्या मागचं रहस्य फक्त सौंदर्य नाही, हे मुख्यतः सुरक्षिततेसाठी असतं. जेव्हा इतके हजारो पक्षी एकत्र असतात तेव्हा शिकारी पक्ष्यांना कोणता एक पक्षी पकडायचा हेच ठरवणं कठीण होतं. थवा सतत आकार बदलत राहतो, डोळ्यांसमोर फिरत राहतो आणि शिकारी गोंधळून जातो. म्हणूनच त्यांचे हे नृत्य त्यांचा जीव वाचवण्याची युक्तीही आहे. हळूहळू हे पक्षी गटागटाने त्यांच्या सध्याच्या घरी म्हणजेच पियरच्या खाली शिरतात. आता मी तुम्हाला पियरच्या खाली घेऊन जाते. इथे खाली उतरण्यासाठी अनेक ठिकाणी पायऱ्या आहेत आणि आज समुद्राला भरती सुद्धा नव्हती, त्यामुळे बरंच झालं.
मी आता इथे खाली आलेले आहे. मी आता इथे पियरच्या खाली आलेले आहे. इथे पक्ष्यांच्या आवाजामुळे आणि समुद्राच्या आवाजामुळे काही कदाचित ऐकू येत नसेल, पण तुम्हालाही मी दाखवते की इथून किती सुंदर आणि मस्त दिसतंय. पहा.
त्यांचा हा आवाज आणि ही किलबिल ऐकून मला असं वाटतं की जेव्हा हे पक्षी परत आपल्या जागी जातात तेव्हा त्यांच्यामध्येही गप्पा रंगत असतील. आज काय खाल्लं, कुठे काय झालं, कोणत्या शिकाऱ्याने धाक दाखवला का, असंच काहीतरी. जसं आपण आपल्या मित्रांशी किंवा आपुलकीच्या लोकांशी दिवसाच्या गोष्टी शेअर करतो ना, तसंच त्यांचंही काहीतरी असावं. मी इथे युकेमध्ये येऊन स्टारलिंग्सचं मर्मरेशन्स अनेक वेळा पाहिलंय आणि जेव्हा जेव्हा मी हे बघते तेव्हा माझ्या मनात प्रत्येक वेळेला हाच विचार येतो की निसर्गाने काय कमाल केली आहे. ह्या चिमुकल्या पक्ष्यांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. मुख्यतः जसं एकत्र काम करणं म्हणजे टीम वर्क आणि एकमेकांच्या मदतीने सुरक्षित राहणं. ऑन that note me video इथेच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आनंदी राहा, निरोगी राहा, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.